लोणार 8 जून 2000 या साली सरोवरला अभयारण्याचा दर्जा प्राप्त झाला होता. आज हा 24वा वर्धापन दिन आम्ही मी लोणारकर टीमने लोणार सरोवरच्या काठावरती मोठ्या उत्साहात साजरा केला. लोणार सरोवर हे जगातील बेसॉल्टिक रॉकमधलं एकमेव सरोवर लोणार येथे आहे आणि सर्वात लहान अभयारण्य म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवरला मानले जाते. लोणार येथील निसर्गप्रेमी नागरिकांनी मी लोणारकर अशी टीम तयार केली. जगविख्यात लोणार सरोवरचे संवर्धन करणे, सरोवरासाठी स्वच्छता ठेवणे, सरोवर परिसरातील मंदिरांची स्वच्छता राखणे अशा पद्धतीचे कामे ही टीम राबवत असते. मी लोणारकर या टीममध्ये जवळपास 50 ते 60 उच्च सुशिक्षित सदस्य आहेत. लोणार सरोवर अभयारण्यातील 356 हेक्टर परिसरामध्ये बिबटे, कोल्हे, मोर यासारखे अनेक वन्य प्राणी व पक्षी वावरत आहे. लोप पावत चाललेल्या पर्यावरणाचे संवर्धन करणे हे अत्यंत गरजेचे आहे. अभयारण्याचा देखील वाढदिवस अर्थात वर्धापन दिन साजरा झाल्याने एक प्रकारे पर्यावरण संवर्धनाची प्रेरणा मिळते, असे मी लोणारकर टीमने सांगितले.
8 जून 2000 या रोजी आपला जो अभयारण्याचा दर्जा आपल्या लोणारला मिळाला, तो दर्जा आजही कायम आहे. आज त्याला 24 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा वर्धापन दिन मी लोणारकर टीम गेल्या 8 वर्षापासून साजरा करत आहे आणि हा वर्धापन दिन खूप महत्त्वाचा आहे, कारण लोणार जगप्रसिद्ध सरोवर आहे, अभयारण्य आहे व त्याचा सर्व स्तरावर त्याचा वर्धापन दिन साजरा करावा, शासन स्तरावर साजरा करावा, अशी एक मी लोणारकरची छोटीशी एक मागणी आहे. ती मागणी पूर्ण व्हावी व पुढच्या वेळी जो आहे 25वा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा, अशी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
या उन्हाळ्यात आपण सर्वांनी हीटवेव्हचा सामना केलेला आहे आणि पर्यावरणाचं नुकसान किती झालेलं आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. परंतु आता पाऊस पडला, पाऊस पडल्याच्या नंतर वातावरणातील उष्मा कमी झाला आहे आणि आपण पुन्हा एकदा येरे माझ्या मागल्या असं न होता मी लोणारकर टीमसोबत या पर्यावरणाचं संतुलन कायम राखण्यासाठी कटिबद्ध होऊया. सोबतच जो काही नैसर्गिक आणि मानवनिर्मित वारसा असेल त्याच्याही संवर्धनासाठी, स्वच्छतेसाठी आपण परत एकदा कटिबद्ध होऊन कामाला लागूया. धन्यवाद.
Video reporter Keshav Satpute, KTV news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.